प्रभाग क्रमांक नऊ मधून अपक्ष उमेदवार सुनिता सुभाष सातपुते. प्रभाग क्रमांक नऊ मधून जोरदार चर्चा. अपक्ष उमेदवार सुनिता सुभाष सातपुते मधुबन कॉलनी भागातील नागरिक प्रचारासाठी व्यस्त. आज दिनांक बारा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग नऊ मधून अपक्ष उमेदवार सुनिता सुभाष सातपुते मैदानात उतरले आहेत. सुनिता सुभाष सातपुते या गेल्या पंधरा दिवसापासून प्रचाराच्या मैदानात असून प्रभागातील नागरिक त्यांच्यासोबत प्रचारासाठी मैदानात उतरले. दोन हजार सोळामध्ये सुभाष सातपुते शिवसेनेकडून मैदानात उतरले होते. काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता. यावेळी प्रभाग नऊ मधून केलेल्या कामाची पावती प्रभागातील नागरिक यांना देतील अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. प्रभाग नऊ मधून शिवसेनेचे उमेदवार राखी ठाकूर यांच्याविरुद्ध सुनिता सुभाष सातपुते यांच्यात लढत होणार असल्याची चर्चा प्रभागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढत असल्याचंही सुनिता सुभाष सातपुते यांनी व्यक्त केलं आहे.
जालना शहरातील अ, अपक्ष उमेदवार म्हणून तुमच्या नावाची जोरदार चर्चा आहे. कशा पद्धतीने प्रचार करण्यात आला? एवढं काय तुम्ही अ, प्रचारामध्ये भरारी घेतली?
डोर टू डोर आम्ही जाऊन सर्वांना महिलांना भेटलो.
डोअर टू डोअर आम्ही सर्वांच्या ठिकाणी जाऊन त्यांचा सर्वांचा पत्ता करतो आहे. महिला सर्व
माळी समाज, पाटील समाज, इतर सर्व जाती सर्वांना जाऊन भेटलो.
माळी समाज, पाटील समाज, इतर सर्व समाजासाठी सर्वांना जाऊन भेटलो आहे. त्यांचा पत्ता सर्व केलेला आहे.
हे जात धर्म मला साथ
जालना शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील अपक्ष उमेदवार अ, सुनिता सुभाष सातपुते यांनी भरारी घेतलेली आहे. कशा पद्धतीने प्र- प्रचार करण्यात आला आहे?
आम्ही सर्व मतदान बांधवांना माझं जय श्रीराम. आम्ही अपक्ष उमेदवार आहे वार्ड क्रमांक नऊचे. आम्ही डोर टू डोर मतदान अ, यादीकडे गेलो आणि सर्वांना भेटलो. डोर टू डोर आमची रॅली चालू आहे. प्रत्येक वार्डात आमचे तीन तीन राऊंड झालेले आहे आणि आम्हाला सगळ्याकडून रिस्पॉन्स भेटला. यावेळेस आमचा अपक्ष सीट ही निवडून येणार हे शंभर टक्के निश्चित आहे.
अ, तुमची लढत कोणासंग राहणार आहे? तुमचे तो
आमची लढत अ, नगरसेवका अ, संध्या देठे आणि आम्हा अपक्ष उमेदवार आहे त्यांच्या विरोधात आमची लढत आहे.
का ना आपलं?
आशिष ईश्वरसिंग चव्हाण.
जालना शहरातील प्रभाग नऊ मध्ये अपक्ष न- अपक्ष उमेदवार सुनीता सुभाष सातपुते यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. कशा पद्धतीने प्रचार करण्यात आला आहे?
हा प्रचार विकासाच्या याच्यावर करण्यात आलेला आहे. पहिली जी नगरसेविका होती त्यांनी या वार्डामध्ये एकही काम केलेलं नाही आहे आणि आम्ही जो प्रचार करत आहे, डोर टू डोर करत आहे, लोक पब्लिकच्या लोकांच्या घरात जाऊ जाऊ करत आहे. उलटा त्याचा आम्हाला प्रतिस प्रतिसाद भेटत आहे की बाबा जे पहिले नगरसेवक होते त्यांनी तर आमचा काही विकास केला नाही आहे. आता ह्यावेळेस तुम्हाला चान्स देतो तर तुम्हाला आमचं ते आमच्यावर भरोसा टाकत आहे की बाबा तुम्ही आम्हाला विकास करून द्यावे वार्डामध्ये.
का ना आपलं?
शंकर अंबादास घोरपडे.